नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांसाठी सर्वात अतिशय गुड न्यूज मिळाली. बघा आता नमो शेतकऱ्याची पेन्शन वाढण्यात येत आहे. बघा मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पना केली, त्यांच्यावर प्रश्न केले तर त्यांनी आता उत्तर दिले. बघा त्यांनी काय म्हटले, आपण पूर्ण प्रश्नाचे उत्तर देणार. तर बघा पुढे तुम्हाला आता किती रुपये हप्ता मिळणार तर तेही बघणार आहोत. तर बघा आता तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये तेही मिळणार आहे ते आपण व्हिडिओ टाकले आहे. बघा जिल्ह्याची यादी जाहीर झाली आणि आता तुम्हाला हप्ता किती मिळणार आणि किती तारखेला मिळणार तेही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत ही करत जा. तर मित्रांनो बघा namo shetkari yojana या अंतर्गत आता शेतकऱ्यांना प्रत्येक लाभार्थ्यांना पूर्णपणे हप्ता मिळण्याची त्यांनी घोषणा केली आहे. बघा आता लाभार्थ्यांना बरेच त्यांनी असे प्रश्न विचारले होते की बघा काही शेतकऱ्यांना विचारले की तुम्ही अर्थसंकल्पना केली तर तुम्हाला तुम्ही आम्हाला दोन हजार ऐवजी तीन हजार सांगले तर तुम्ही आता तीन हजार का देत नाही? बघा तुम्ही आता पैसे का उशीर करताय? बघा त्यांनी सांगितले होते की दहा मार्च वीस मार्चपर्यंत त्यांनी टाकण्याचं असं सांगितले, तर परत तारीख निघून गेली तर तुम्ही पैसे कधी टाकणार? तर बघा अशा काही समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितल्या. तर बघा त्यांनी आता पूर्ण प्रश्न तुम्हाला आता पूर्णपणे हप्ते मिळणार. तर बघा तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे तेही सांगितलं. तर बघा आता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर बघा तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत पूर्ण पैसे मिळण्याचे त्यांनी सांगितले. आणि बघा तुम्हाला आता हप्ता किती मिळणार. तर बघा तुम्हाला पहिले त्यांना सांगितले होते दोन हजार रुपये हप्ता मिळणार. तर बघा तुम्हाला आता दोन हजार ऐवजी तीन हजार त्यांनी तीन हजार रुपये त्यांनी निश्चित केलं. तर बघा अर्थसंकल्पनामुळे त्यांनी ही घोषणा केली. तर बघा त्यांना काही सामना करावा लागला आणि त्यांना खूप प्रश्नाचे उत्तर द्यायला लागले. बघा शेतकऱ्यांनी बरेच अशा प्रश्न विचारले होते तर त्यांनी आता निर्णय घेतला, बघा तुम्हाला तीन हजार रुपये देणार. बघा त्यांनी पूर्ण निर्णय घेतला. तर बघा तुम्हाला आता पूर्णपणे हप्ता मिळणार आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला कोणत्या तालुक्यात मिळणार तेही आपण आजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. आणि बघा तुम्हाला किती तारखेला सांगले ते बघा. बघा जिल्ह्याची यादी आता सध्या जाहीर झाली आहे. बघा जिल्ह्याची यादी आपण टाकलेली आहे, आता तालुक्याची यादी जाहीर होणार आहे. तर तालुक्याची यादी दोन दि दोन ते तीन दिवसात होणार आहे, तेही आपण व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर बघा ज्यांनी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघायला त्याच्यासाठी धन्यवाद. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर लाभार्थ्यांना आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर.